आणि अनामिका एकमेकांना भेटण्यासाठी आलेले असतात व ते मार्केटमध्ये फिरत असतात. अनामिकाला मात्र इतक्यात बर्फाच्या गोळ्याची गाडी दिसते. ती म्हणते सोहमला, सोहम बर्फाच्या गोळ्याची गाडी बघ ना. तेव्हा पुढे ती म्हणते की तुला काही आठवत नाही ना? सोहम म्हणतो, बाई मला सगळं आठवत आहे. तू लहानपणी ना गोळ्यावाल्याकडे जायचीस, गोळा खायचीस आणि सगळीकडे फिरत म्हणायचीस की बघा मी लिपस्टिक लावली आहे, अख्ख्या गावाला सांगत फिरायचीस. असं म्हणत सोहम आणि अनामिका एकमेकांना टाळ्या देत खूप एन्जॉय करतात, हसत असतात. अनामिका म्हणत असते की अनफॉर्च्युनेटली ते सगळं खरं आहे, परंतु मी ते सगळं कोणाला तरी इम्प्रेस करायला करायचे. अनामिका सोहमच्या जवळ येण्याचा प्रयत्न करत असते. इतक्यात सोहम काकांना म्हणते की 2 गोळे बनवा. काका सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रोज लावा असं सोहम म्हणत असतो. अनामिका म्हणते बोलला सोहम, म्हणजे इतकं सगळं किती बदललं आहे ना रे. सोहम म्हणतो हो. अनामिका म्हणत असते की तुला माहिती आहे हे जरी किती बदललं आहे ना तरीसुद्धा त्यावेळेस जर आठवलं ना पुन्हा त्या आठवणींनी माणूस हरवून जातो. अगदी वय वाढलं आहे परंतु आठवणी तिथेच असतात. गोष्टी जिथल्या तिथे तशाच ताज्या असतात. त्या आठवणी आपली वाट बघत बसलेल्या असतात. हे सगळं अनामिका सोहमकडे बघून मुद्दा म्हणत असते आणि सोहमच्या बाजूला सरकत असते. फार जवळ येऊन बसलेली असते. सोहमच्या अगदी जवळ येण्याचा प्रयत्न ती करत असते. सोहम म्हणत असतो की लिखाण चालू आहे असं वाटतं मॅडम. तेव्हा अनामिका म्हणत असते की लिहिलेले शब्दसुद्धा बरंच काही बोलून जातात. अगदी तुझ्या पेंटिंगसारखं न बोललेल्या गोष्टीसुद्धा माझ्या शब्दाद्वारे बोलून जातात. मग त्या गोष्टींबद्दल बोलत असते. मी तुझ्याजवळ आलेलं चालेल ना असं ती पुढे म्हणते. तू कसं काय या चित्रातून व्यक्त होतोस, अगदी तसंच आहे माझं. ते लांब बसून जरा परक्यासारखं वाटतं ना, म्हणून जरा जवळ बसले असं म्हणत ती सोहमच्या जवळ येते. आणि सोहम म्हणतो की actually Anamika I am sorry. लगेच बाजूला तो चिटकून बसलेली अनामिका बाजूला व्हायला लागते. तेव्हा सोहम म्हणतो नाही नाही बस अगं, म्हणजे तू माझ्याजवळ सरकून बसले यासाठी सॉरी नाही म्हणालो. तेव्हा ती म्हणते मग का? तो म्हणतो कॉलेजमध्ये रोज डेला तू माझ्यासाठी रोज घेऊन आलेलीस, तेव्हा मी तुला सांगितलं होतं दुसऱ्या दिवशी राजाराणी पार्कमध्ये भेटूयात. अनामिका म्हणते हो मी 12ला आलेले रखरखत्या उन्हामध्ये. सोहम म्हणतो हो आणि मी आलोच नाही, तू आली तेव्हा. अनामिका म्हणत असते की पुढल्या दिवशी कॉलेजमध्ये सर्वांनी माझी मस्करी केली आणि सोहम अनामिकाची त्या गोष्टीसाठी माफी मागत असतो. अनामिका सोहमचा हात पकडते, खांद्यावरती डोकं ठेवते आणि म्हणते की आता तरी समजते आहे ना, पण it's okay म्हणत अनामिका सोहमच्या अगदी जवळ आलेली असते. त्याला वाटायचंही नसतं इतक्या जवळ आता अनामिका येण्याचा प्रयत्न करत असते. सोहमला म्हणते की तू एकदम फट्टू आहेस. तेव्हा सोहम म्हणतो की मी फट्टू आहे. अनामिका म्हणते की हो पहिल्यासारखाच आहेस तू अजूनही, तरी बरं केलं तू स्वतःच्या तोंडाने कबूल केलंस. तू किती जास्त फट्टू होत आहे, नाहीतर मला पटवून देता आलं ना की.